नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लास्ट ब्लॉगमध्ये पालखीचा ब्लॉग होता, तुम्ही बघितलाच असेल. आणि आता रात्री आम्ही 12 वाजता घेतलेला आहे बोकड कटिंगसाठी, बोकड कापून घेतलेला आहे. आता वाजलेले आहेत रात्रीच्या 1 आणि आम्ही घेतलेले आहे रक्ती बनवण्यासाठी. त्यानंतर इकडे मम्मीने लगेचच मेंदू पण बनवायला घेतला. त्यानंतर लगेचच रात्री हिरू मम्मी आणि पप्पा इथे ते मोठे मोठे पीस जे कट केले होते तेच छोटे छोटे करण्यासाठी बसले दोघंही मिळून. इकडे मेंदू रेडी झालेला आहे. तर रात्री आम्ही झोपलो 2 वाजता, मी आणि ऐश्वर्या, आणि बाकीचे सगळे झोपले 4 वाजता. मसाला वगैरे सगळा रेडी करून. त्यानंतर मला आणि ऐश्वर्याला इकडे कांदा, लिंबू, टोमॅटो चिरण्यासाठी बसवलं होतं आणि इकडे मटण रेडी झालेलं आहे. वाव! आणि आता मटणाचा रस्साही रेडी झालेला आहे. तर मस्तपैकी मी आणि ऐश्वर्या लगेचच पहिल्याच पंक्तीला बसलो आणि मस्तपैकी मटणावरती ताव मारला.
काय काय जेवतेस?
भाकरी, मटण, रस्सा, कांदा, टोमॅटो, लिंबू.
त्यानंतर संध्याकाळी मी आणि ऐश्वर्या गेलो थोडंसं यात्रेत फिरण्यासाठी. मस्तपैकी थोडंफार काहीतरी खाल्लं आणि रिटर्न घरी आलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकर उठलो आणि मी सगळ्यांसाठी बनवत होती पोहे. मस्तपैकी पोहे, चहाचा नाश्ता केला सर्वांसाठीच. आणि आज होती आमच्या बाजूच्या गावची जत्रा, सो आम्ही आज तिकडे जाणार होतो. त्यासाठी आम्ही आवरणार होतो. आधी फटाफट सगळ्यांनी नाश्ता करून घेतला, दुपारचं जेवण जेवलो आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या बाजूच्या गावात जत्रा फिरण्यासाठी. आम्ही आमच्या मोठ्या मावशीआजीच्या गाडीतून गेलो, मी, ऐश्वर्या, मोठी मावशीआजी, मामा आणि मामी. सो त्यांच्या गाडीतून आम्ही पोहोचलो पाडे गावात. इकडे आम्ही 4-5 पाहुणे होते त्यांच्याकडे गेलो.
काय आहे? कोण आहे? कोण आहे? Chubby checks, chubby checks.
साकू का ते?
तरी आता रडते नाही तर हसते सारखी.
हो, तू हसते सारखी. मम्मा मम्माला ओळखते बघ.
त्यानंतर फटाफट तिकीट काढली आणि आम्ही सर्वजण आलो पाळण्यात बसण्यासाठी.
तर घरी आलो. त्यानंतर हिरू मम्मी जाणार होती, सो आकाश मामाची गाडी आणली होती. मी, ऐश्वर्या, विनू आणि हिरू मम्मी गेलो तिला गाडीत बसवण्यासाठी विट्याला. त्यानंतर घरी आलो आणि परत एकदा मस्तपैकी मटणावरती ताव दिला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी होतं ऑर्केस्ट्रा. घरचे सर्वच जण फटाफट जेवण संध्याकाळी आवरलं आणि गेलो ऑर्केस्ट्रा एन्जॉय करण्यासाठी. मस्तपैकी सर्वच जण एकत्र बसलो आणि ऑर्केस्ट्रा छान एन्जॉय केला. तर हा व्लॉग मी इथेच एंड करत आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. Till then bye bye. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.